वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिक विद्या होडे यांचा खोट्या पदांचा दावा करत शिंदे गटात प्रवेश. विद्या होडे ही एक शिवसैनिक होती. तसेच या महिलेने भाषण स्पर्धेत भाग घेतला होता. त्या भाषणाचे व्हिडिओ दाखवून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पुण्याच्या प्रवक्त्या असल्याचा दावा करून शिंदे गटात पैशाच्या आमिषाने प्रवेश केल्याने नागरिकांमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे. होडे या शिवसेना ठाकरे पक्षाच्या महिला प्रवक्ता आहेत. मोठा प्रवेश माझ्या प्रयत्नातून होत आहे असे सांगून शिंदे गटाच्या शहर प्रमुखांनी आपली पाठ थोपटून घेण्यासाठी वरिष्ठ पदाधिकारी मंत्री उदय सामंत यांना फसवले आहे. हा होडे महिला पदाधिकारी हिने या सर्वांना फसवून पैसे उकळण्यासाठी प्रवक्त्या असल्याचे भासवले. तसेच मूळ शिवसेनेत असताना हडपसर विभाग प्रमुखांकडून घरी अडचण सांगून एक लाख घेऊन गेल्यानंतर तिचा पती जुगारी असून ते पैसे कर्ज देण्यासाठी वापरले. त्यानंतर सुद्धा खूप कर्ज झाल्याने तसेच शिंदे गटाकडून पैशाची ऑफर मिळाली, डोक्यावर कर्जाचा डोंगर म्हणून खोट्या महिला प्रवक्त्या पदाधिकारी म्हणून शिंदे गटात प्रवेश केल्यानं हडपसर विधानसभा मतदारसंघात उलटसुलट चर्चेला उधाण आले असून शिंदे गटात तारतम्य नसल्याचे स्पष्ट दिसून आले आहे, असे पुणे शहराच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सांगितले. वीस चोवीस ताससाठी विश्वास जगताप, पुणे प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आपण काय सांगाल, हडपसर मधील प्रवक्त्या शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
मुळात आपण जे म्हणताय की प्रवक्त्या म्हणून, त्या कधीही प्रवक्त्या नव्हत्या, त्या एक फक्त शिवसैनिक म्हणून होत्या. जेव्हा आमच्या पक्षामध्ये प्रवक्त्यांची वर्तु वक्तृत्व स्पर्धे जेव्हा झाली होती त्यामध्ये त्यांनी फक्त सहभाग घेतला होता. त्यांचा आणि त्या ह्याचा पदाचा काही संबंध नाही. त्या जे स्वतःला म्हणतात की प्रवक्त्या, आणि मुळात म्हणजे शिंदे गटाने असं दाखवलंय की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं एक मोठ्या प्रवक्त्यांचा मी प्रवेश करून घेतलाय, तसं काही नाहीये. त्या फक्त एक शिवसैनिक आहेत. त्या तिथं का गेल्या, कशासाठी गेल्या हेही आम्हाला सगळं माहिती आहे. मुळात म्हणजे त्यांच्या पतींनी त्यांना फार जुगारीचा सवय होती, त्या जुगारीच्या पायी त्यांनी खूप कर्ज केलं होतं. आमचेच विभाग प्रमुख आहेत, आमच्या विभाग प्रमुखाकडनं त्यांनी एक लाख रुपये घेतले होते. त्यावेळेला घेतले, त्याला खोटं बोलून घेतलं होतं, पण नंतर आम्हाला कळालं की ते पैसे का घेतले होते. मुळात ते इतके कर्जबाजारी झालेले आहेत, त्या कर्जबाजारीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्या पैशाचं आमिष त्यांनी दाखवलं आणि प्रवक्ता म्हणून त्यांनी खोटं दाखवून त्यांनी त्या मिंधे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, जो की आमच्याकडे कधीही प्रवक्ता नाही, आमच्याकडे फक्त एकच प्रवक्ता आहे जो पुणे शहरामध्ये बाळा ओसवाल. बाकीचे आमचे सर्व प्रवक्ते हे मुंबईमध्ये असतात, इथं कुणीही नाही. त्या फक्त एक साध्या शिवसैनिक म्हणून आहे, त्यांना फार मोठं करू नये, त्यांचा काही संबंध नाही.
धन्यवाद. आपण या ठिकाणी आहात आपण या ठिकाणी आहात, काय सांगाल?
मला तर एवढंच सांगायचं, हडपसरमधून त्या ज्या होत्या त्या गेल्या, त्या आता नाहीये. त्यांचे मिस्टर हे फक्त एक जुगारी होते हे कळले. त्यांचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहे आणि आम्ही वेळ आल्यावर हे पुरावे सगळे साबित करून दाखवूया मग.
धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.